नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, युवा ग्रामीण पत्रकार, जिल्हा उपाध्यक्ष. आज रोजी अर्धापूर येथील तहसील कार्यालय तहसीलदारांना असे निवेदन देण्यात आलेलं आहे की अर्धापूर शहर व तालुक्यातील शेतकरी व बिगर शेतकरी शिधापत्रिकाधारकांना बंद झालेले जे धान्य व लाभ त्वरित मिळण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. या मा- या अनुषंगाने मी तहसीलदार साहेबांना अशीही विनंती केलेली आहे की आज हलाखीचे दिवस आहेत, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, सबंध नांदेड जिल्ह्याला अ, पूरग्रस्त जाहीर केलं करण्यात आलेले आहे आणि जे अनुदान अगोदर मिळत होतं गेल्या दोन तीन वर्षापासून हे अनुदान बंद झालेलं आहे. काही जणांना अम, प- पैसे स्वरूपी सुद्धा काही मदत मिळत होती, अ, थेट अकाउंटला पेमेंट जमा होत होतं, परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून हे सुद्धा बंद करण्यात आलेले. याची हे का बंद झालेले, कशामुळे बंद झालेले याची सखोल चौकशी करण्यात यावी व जे शिधापत्र धारक आहेत यांना अ, जे बंद झालेले जे अनुदान आहे ते अनुदान व धान्य त्वरित दीपावलीच्या अगोदर मिळण्यात यावं या संदर्भामध्ये आम्ही आज अ, तहसीलदारांना अ, निवेदन दिलेलं आहे. जे नवीन शिधापत्रिका धारक जे आहेत जे त्यांना सुद्धा त्वरित अ, शिधापत्रिका देण्यात याव्यात. जे अपडेट्स आहेत ते अपडेट्स लवकरात लवकर अ, करून देण्यात यावे आणि जे नाव नोंदणी असतील अ, त्याच्यातून वजा करणे असेल किंवा अधिक करणे असतील यावरती सुद्धा त- तातडी तातडीने अ, अर्ज स्वीकार करून बाकीच्या त्या मा- जे आहेत ते कार्यवाही पूर्ण करून देण्यात याव्यात. आणि सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की ज्या शिधापत्रिका अगोदर देण्यात येत होत्या त्या शिधापत्रिकेची अ, शिधा प- पत्रिका धारकांना सवय झालेली आणि त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या जी ठेव होती, जी मांडणी होती, जी आज अ, प- पत्रक देण्यात येत आहे ती त्याच्यामध्ये येत नसल्यामुळं शिधापत्रिका धारकांची तारांबळ उडालेली आहे. मी शासनाला विनंती करतोय की जे अगोदर शिधापत्रिका अ, जे पुस्तक स्वरूपी देण्यात येत होतं, डायरी स्वरूपात देण्यात येत होतं, ती दे- देण्यात यावी अशी आमची युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने तहसीलदार मा- यांच्या मार्फत अ, मुख्यमंत्री यांना मागणी करण्यात आलेली आहे. आणि जे काही ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे याच्यामध्ये सुद्धा अनुदान अ, ताबडतोब देण्यात यावे देण्यात यावं अशी आम्ही विनंती केलेली आहे.